कोथरूड प्रभाग 11 ब मधून अधिकृत उमेदवार, वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार शुभांगीताई बाळासाहेब खंकाळ या एक आव्हान करणार आहेत जनतेला त्या. ताई, काय तुम्ही आता या 2026 पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आपण आखाड्यात उभे आहात निवडणूक लढण्यासाठी, तर आपण इथल्या मतदारांना काय आव्हान करणार आहात आपण?
जय भीम, जय शिवराय. मी शुभांगी बाळासाहेब खंकाळ सर्वांना आवाहन करते की मी वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे आपल्या प्रभाग क्रमांक 11 ब गट, रामबाग कॉलनी, शिवतीर्थ नगर या प्रभागामधून निवडणुकीला उभे असून आमचे चिन्ह गॅस सिलेंडर आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमताने विजयी करा. तसेच माझे पती बाळासाहेब खंकाळ हे गेले 25-30 वर्ष कोथरूड भागातील शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीचे समाजसेवेचे काम करीत आहे. त्यांचा आरसा म्हणून मी आपल्या सेवेसाठी आपल्या भागातून निवडणुकीला उभी आहे. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय.